तर हे समोर माऊलीची गुंफा असं लिहिलेलं आहे मंदिरवरती. तर खूप चिखल आहे, पाय घसरत आहेत, तरी वारकऱ्यांचा आनंद काही कमी होत नाही. जे वारकरी आषाढी वारीला येऊ शकत नाही अशा वारकऱ्यांनी आमच्या या वारीच्या वाटेवर या उपक्रमामध्ये सामील होऊन आमच्यासोबत माऊलींची सिद्धबेटावरील जे आहे व्हिडिओ जरूर पाहावा.
गुफा म्हणजे
हर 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 महादेव.
गोल गोल गोल.
भवती शोभे समाधी समाधी घेतली अशा प्रकारे महिला जे आहे इथे भुलई धरून, टाल धरून ते आपल्या सिद्धबेटाचं जे आहे वर्णन करत आहे. वारीच्या वाटेवर, वारीच्या वाटेवर, वारीच्या वाटेवर सखे ग, वारीच्या वाटेवर.
चिखलाचा वर्षाव
हा,
आळंदीच्या वाटेला.
वारीला जाऊ आनंद घेऊ, आनंद घेऊ आणि देऊ, आनंद घेऊ आणि देऊ. वारीच्या वाटेवर, वारीच्या वाटेवर, वारीच्या वाटेवर सखे ग, वारीच्या वाटेवर. तर अशा प्रकारे आपण इथे आळंदी नगर परिषद, तालुका खेड, जिल्हे पुणे याच्या शेजारीच एक कमान आहे सिद्धबेट. तर सिद्धबेटाच्या गेटमधून आपण पुढे जात आहोत आणि हा क क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा आहे. समोर इंद्रायणी वाहत आहे आणि आपण ज्ञानेश्वरांच्या बाललीलांचं दर्शन इथे घेणार आहोत. वरीच्या वाटेवर, वारीच्या वाटेवर, वारीच्या वाटेवर सखे ग, वारीच्या वाटेवर. हरिनाम घेऊ, हरिनाम गाऊ, हरिनाम घेऊ आणि गाऊ, हरिनाम घेऊ आणि गाऊ. वरीच्या वाटेवर, वरीच्या वाटेवर, वरीच्या वाटेवर सखे ग, वारीच्या वाटेवर. आई वडिलांची, ज्ञानेश्वरांच्या आई वडिलांची समाधी इथे पाहून येणार आहोत. हे इंद्रायणीच्या तीरी हे जे आहे, तर सिद्धबेट हे जे आहे याच्यासाठी प्रसिद्ध आहे की ज्यांना ज्यावेळेस त्यांना विठ्ठल पंतांना वाळीत टाकलं होतं त्यावेळेस इथं ते राहायला आले होते.
राम बाबाचा धर्म पावला, जाऊ वंदना हर हर.
पलीकडली कुठं ते आहे समाधी कुठली?
हे आई वडिलांचं विठ्ठल पंत रुक्मिणी आहे, हे त्यांच्या भावंडाचं तिघांचं निवृत्ती सोपान मुक्त आहे.
आणि हे अच्छा,
आणि माऊलींचं तिकडं माऊलींचं तिकडं मंदिरात आणि त्यांचं राहतं घर पिंपळाखाली इकडं.
हां हां, अच्छा, इकडे पिंपळाखाली का? बरं. रामकृष्ण हरी माऊली. तर आता हे अजान अजान वृक्षाचं वन आहे, ते वन घन आहे सिद्धबेटामध्ये.
रोज एक पान, अर्ध तर पान, चार तर वळी, दोन तर वळी ना वाचल्याशिवाय
तर तिथे इथे आपण इथे जो काही अभ्यास करेल या वृक्षाच्या खाली तर त्यामध्ये सिद्धी प्राप्त होते असं मान्यता आहे.
चारच महिने असं केलं तर तुम्हाला खडखड खडखड वाचायला येते. जोड शब्द ती अवजड पुस्तकच एका छोटं ती आणून वाचायची ते.
तर हे पाहत आहोत आपण अजान वृक्ष, हे सर्व अजान वृक्ष आहेत. आणि एक मोठं पिंपळाचं झाड आहे. पिंपळ वट
हो हो, ठीक आहे, एकदम छान.
पिंपळ आणि अजान वृक्ष दोन्ही मिळून आहे. आणि तर माऊली आपण पाहू शकता इथे एक नवनाथ महाराजांचं एक हे आहे, महादेव श्रीकृष्ण दत्त आणि आपले सदाशिव यांचं आणि फोटो आहे. आणि तो खाली दिलेला आहे की संत निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई यांची जन्मभूमी आणि लीलाभूमी सिद्धबेट केळगाव. अशा प्रकारे इथे अजान वृक्ष आणि हे पिंपळाच्या झाडांचे पूजा होत आहे.
पांडून रंगाल रायन रुक्मिण पुंडलिक वरदाल नामदेव पाहिलं ध्यानान माईल मालकाच्या नावाचा उद्धार करून महादेव.
दहा रुपये घ्या, दहा रुपये वापस.
नाव सांगा की.
आई वडला वडिलाचं नाव बाबूराव, आजोबाचं नाव विश्वनाथ, आई आहे का? आणि आजी सासूचं नाव तानुबाई आणि आजी सासऱ्याचं महादेव माळे.
कोळीरामच्या सुनानं तीर्थाच्या ठिकाणी सासून सासऱ्याचा वडिलाच्या नावानं दानरी देऊन माळीन कुळाचा उद्धार करून दानरी देऊन पंढरपुराच्या
वारीच्या वाटेवर, वारीच्या वाटेवर, वारीच्या वाटेवर. आपण ज्ञानेश्वराच्या आईवडिलांच्या समाधी मंदिराकडे चाललेलो आहोत. याच्यामध्ये आपल्याला सर्वश्रुत असल्याप्रमाणे इतिहास असा आहे की त्यांना वाळीत टाकलेलं होतं आणि ज्यावेळेस ते विठ्ठलपंत महाराज जे आहे त्यांना परत परत धर्मामध्ये घेण्यासाठी, त्यांना त्यांच्या मुलांना परत धर्मामध्ये घेण्यासाठी त्यांना देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा दिली होती. इथे आपण आता ते समाधी मंदिराचे दर्शन घेणार आहोत सिद्धबेटामध्ये. चौऱ्याऐंशी सिद्धाचा एक सिद्ध असं म्हटलं जातं. तर हे सिद्धबेटामध्ये आम्ही इथून मंदिरातून आल्यानंतर इकडे आपल्याकडं वासुदेव आहेत.
सासून सासऱ्याचा उद्धार करून दानरी देऊन नावारे सांगून पंढरपुराच्या पांडुरंगाल रायन रुक्मिण पुंडलिक वरदाल नामदेव पाहिलं ध्यानान माईल मुक्तान माईल महादेव. काय नाव? नारायण पाटलाचा नारायण बाबाचा धर्म पावला उठाव मांडला हर हर गंगाला.
अशा प्रकारे इथं आता दानधर्म केलेला आहे आणि आता पुढे जे माऊलीचे आई वडील विठ्ठलपंत आणि रुक्मिणी देवी यांच्या समाधी समाधीच्या ठिकाणी जात आहोत. हे इंद्रायणीच्या काठावर एक मंदिर आहे छोटंसं. पाहू कुठलं मंदिर आहे. चला आता आपण हे राघव महाराज सद्गुरू राघवदास उर्फ ब्रह्मचारी महाराज यांची ही समाधी दर्शनाचं मंदिर आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे सिद्धबेटामधलं एक मंदिर आहे. रामकृष्ण हरी. तर माऊली अशा प्रकारे सर्व वारकरी आनंद घेत ह्या आनंदवारीमध्ये सामील होण्यासाठी इंद्रायणी तीरी आळंदी या तीर्थक्षेत्रावर जमलेले आहेत. माऊलीचं प्रस्थान झाल्यानंतर मग दिंडी सोहळ्यामध्ये सामील होणार आहे. तर हे मला मिळालेल्या माहितीप्रमाणे सिद्धबेट सिद्धेश्वराचं मंदिर आहे.
पैसे टाकायले, पैसे टाक.
आता सध्या या मंदिराच्या जवळ पूर्ण पाणी अस आहे, पूर्ण पाणी भरलेलं आहे, त्यामुळं आपण इथे दर्शन करू शकत नाही. दर्शनासाठी आपण मध्ये जाऊ शकत नाही, त्यामुळे इथूनच दर्शन घेऊ आपण. रामकृष्ण हरी.